सह्याद्री वेद बुलंद आवाज महाराष्ट्राचा साहेब मतदार यादीचा कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये गोळ आहे असा विरोधकांकडून सातत्यानं तुमच्यावर आरोप होतोय नेमकी काय परिस्थिती आहे नेमका गोळ आहे का काय विषय येतो नेमका एकदा म्हणजे स्पष्ट आपण करावा कोरेगाव तालुक्यामध्ये बाहेरचं आक्रमण झालं एक उपरा उमेदवार इथं आला आणि तो उपरा उमेदवार येताना बाहेरून वीस ते पंचवीस हजार मतं घेऊन असतो त्यामुळं भूमिपुत्रांवरती अन्याय झालेला होता म्हणजे जर एखादा आला एकटा आला तर चालतो पण येताना ते बोगस मतं पण घेऊन आलं होतं पण त्याच्याविरोध आम्ही हे आंदोलन शिव सगळ्यात जास्त याचा त्रास सातारा करून घेतला खेळ आठळा आणि कोरोली गाठामध्ये प्रामुख्या प्रमाणात होताना तुम्हाला दिसतो आज तुम्हाला एखादं उदाहरण दिलं एकाच यादीमध्ये एका माणसाची तीन वेगवेगळी नावं आहेत उंच्यासारख्या ठिकाणी एक तरुण मुलगा आहे की स्वर्षाचा नावाचा त्याची एकाच पानावरती तीन वेगवेगळ्या नावाने स्वतःची मतदार यादीमध्ये नाव आहेत तो तीन मतदान करतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाविका लोकशाही आहे का हा माझा त्यांना दुसरी गोष्ट या बोदेवाडीची नावं मुद्दाम उचलून त्या बोदेवाडीत टाकलेली आहेत ते पन्नास साठ जण कायम वंचित राहतात इतक्या लांब जाऊ शकत नाही नागेवाडीची नावं बोदेवाडीत टाकली ही किती लोक्य आहे त्रिपुटीची एकशे बेचाळीस नावं खेडमध्ये नेऊन टाकलेली आहेत दोन्हीकडं आहेत ते किती योग्य आहेत ही डॉक्टर बाबासाहेबांना विचार लोकशाही आहेत ना आणि आमचं मत इकडं आहे की स्थानिक लोक आहेत तुम्ही जाऊ इत नाही इथं उमेदवार टाकले माझ्या विरोधात जो महेश शिंदे नावाचा उमेदवार तुम्ही उभा केला हा उमेदवार इथला स्थानिक नाही आहे तो होमगावचा आहे त्या उमेदवाराला इथं उमेदवारी मिळाली कशी तुझं मतदार यादीत नाव कसं आलं हा माझा त्यांना प्रश्न आहे म्हणजे तुम्ही आमच्या इथल्या भूमिपुत्रांना तुम्ही उपरी आहातच पण आमच्या भूमिपुत्रांना सुद्धा मतदानापासून वंचित ठेवण्याचं पाप या ठिकाणी मागच्या दहा वर्षात केलं ते काढण्याचा प्रयत्न पण आम्ही घेतलेले जे आक्षेप आहेत काही चुकले असतील शंभर टक्के गावातल्या लोकांनी बरोबर घेतले नसतील आम्ही मान्य केलं जे स्थानिक लोक राहतात त्यांच्याबद्दलची ऑब्जेक्शन आम्ही माघारी वकिलांच्या मार्फत दिली हे आम्ही प्रामाणिकपणे या ठिकाणी सांगतो पण तुम्ही केलेलं पाप काय आहे तुम्ही आमच्या अठ्ठावीसशे लोकांवरती ऑब्जेक्शन घेतलं त्याच्यामध्ये विद्यमान एकतीस सरपंच जे इथं राहत आहेत भूमिपुत्र आहेत अशा एकतीस सरपंचांवरती तुम्ही इथं मतदार यादीवरती ऑब्जेक्शन घेतलं हे तुम्ही कुठला प्रकार केला तुम्ही पण ऑब्जेक्शन घेतली आम्ही पण घेतली आम्ही मयत पावलेल्या लोकांवरती घेतली आम्ही तुम्ही जाऊळीतनं इथं आणलेल्या मतांवरती घेतली तुम्ही भ्रष्ट मार्गाने तुमच्या माथाडीतली इथं नावं घातलीत त्याच्यावरती घेतली पण तुम्ही काय केलं जे लोक जनतेतनं निवडून येतात चोवीस तास गावासाठी जगतात गावात राहतात अशा तुम्ही अठ्ठावीसशे लोकांवरती या ठिकाणी ऑब्जेक्शन घेतलेलं आहे हे पाप तुम्ही केलेलं आहे आणि आमच्यावरती तुम्ही कुठले आरोप करताय पाप तुम्ही करताय आम्ही पाप करत नाही आहे आमचा एक एकच लढा आहे भूमिपुत्रांचा लढा आहे दोन हजार एकोणीसला सात बारावर वारस तुम्ही चालवायचा प्रयत्न केला जनतेनं तुमच्या नावापुढे केला केलाय जनता कोस काढायला रिकामी नाही हे तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे साहेब आता तुम्ही म्हटला इकडे मा जावळीतले काही मतदार इकडे झालेत कलम झालेत काय आकडा आहे तो साधारणतः ता, सातारा तालुक्यामध्ये पाच ते साडेपाच हजार मतदार जे तिथं राहतच नाही परंतु इलेक्शनच्या काळात येतात अशी ती मतदार आहे आणि इतके भयानक परिस्थिती आहे की त्यांचं तिथं घर पण नाही आहे ते कुठं भाड्यानं ना राहत नाही आहेत लाईट बिल नाही आहे अशी परिस्थिती आहे ते इतक्या भयानक लेवलला या मतदार याद्या यांनी मॅन्युप्युलेट केल्या होत्या त्या सगळ्या मतदार याद्या मी जागेवरती आणतो आणि मी जाहीर काही लोकांची माफी पण मागेल की आमच्या जर कोणी स्थानिक लोकांनी चुकून जर एखाद्याचं नाव टाकलं असेल तर त्यांनी आमच्या संपर्क साधावा आम्ही ते नाव हो। आमच्याकडून म्हणून काढू शकतो आणि आम्ही काढलेली आहेत आमची यादी जे काही चुकून जे नावं आलेली आहेत आम्ही कट करून टाकलेली आहेत परंतु जी नाव ज्यांचा या मतदारसंघाशी संबंध आहे ती मात्र डिलीट करण्यासाठी जर आम्ही आग्रही धरत असू तर आम्ही येऊ सर विरोधकांकडून तुमच्यावर आरोप होतोय की विधानसभा निवडणुकीच्या तोंडावरच हा मतदार यादीचा घोळा असा प्रकार घडवलाय काय मी तुम्हाला सांगतो ग्रामपंचायतीच्या खेडच्या निवडणुकीमध्ये आम्ही रायटिंगमध्ये त्यावेळेला ऑब्जेक्शन कलेक्टरकडे घेतली होती सगळ्यांच्याकडे घेतली होती आमच्या समोर स्थानिक राहणारे एक पूर्णपणे तिथला एक प्रभाग आहे एक हजार मतदान तिथं नावच नाहीये अशी एक हजार मतं तिथं आहेत त्यांचा तिथं संबंध नाही आहे काहीच नाही अठ्ठावीस तीस वर्षापूर्वी तिथे एम्प्लॉई म्हणून आले होते निघून गेले त्यांची त्यांच्या गावात नाव आहेत तिथं त्यांची जागा नाही त्यांचं लाईट बिल नाही रहिवासाचे पुरावे पण त्यांची नाव्याची मग असे जर तुम्ही जर मॅन्युप्युलेट करून जर इथे इलेक्शन करणार असाल तर ती फार मोठी शोभा म्हणून आज या ठिकाणी आम्ही केलेलं काम आपल्या भागातील राजकीय सामाजिक शैक्षणिक आणि सांस्कृतिक बातम्या पाहण्यासाठी आमच्या सह्याद्री वेद यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा